हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे खेड्याकडची मुलगी मराठी ब्लॉगमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, मी पाठीमागं दाखवली होती तुम्हाला की नऊवारी सा सहावारीची नऊवारी साडी कशी घालायची. तर ते तुम त्याच्यासाठी तुम्ही खूप सारा प्रोत्साहन दिलं मला त्या व्हिडिओला, खूप छान वाटलं आणि असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. खूप मी तुम्हाला तुमचे खूप खूप मनापासून आभार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे, ही आहे माझ्याकडे सहावारी साडी आहे, बॉर्डरची आहे आणि पूर्ण प्लेन आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण प्लेन साडी आहे आणि खाली फक्त बॉर्डर आहे. जर तुम्हाला कुठं पार्टीला वगैरे जायचे असेल तर तुम्ही मग घागरे वगैरे किंवा दुसरं कोणती पार्टीवर साडी घेता तर त्याच्यासाठी आपला सा खूप सारा पैसासुद्धा वेस्टेज होतो. तर त्याच्यासाठी मी एकच सजेशन तुम्हाला देईल, म्हणजे मला आवडते मी घालते म्हणून तुम्हाला मी दाखवते. म्हणजे खूप सोपी ट्रिक आहे, जशी आपण सहावारी साडी घालतो तशीच आहे, काहीच फरक नाही. फक्त थोडंसं टी थोडंसं एक पाच मिनटासाठी त्याच्यासाठी वेळ काढायचा आणि फक्त फक्त एका म्हणजे पदरामध्ये फक्त डिफरंट आहे, बाकी कशातच काही नाही. पदर कसा घ्यायचा तो मी तुम्हाला दाखवणार आहे आणि खूप छान असा लुक येतो त्या साडीचा. तर तुम्ही लास्टपर्यंत नक्की पाहत राहा. तर मी ही नऊ सहावारी साडी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुमच्याकडे कोणती असेल तर तुम्ही घ्या, फक्त काटवाली घ्या, जेणेकरून तुमच्या साडीला लुक येईल. प्लेन घेतले तर त्याला लुक येत नाही. तर हा पहा पाहू शकता तुम्ही, तर हा माझा काट आहे. तर मी आता तुम्हाला ही साडी कशी वेअर करायची, पार्टीवेअरसाठी कसं तयार व्हायचं, मी तुम्हाला ते एकदम साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तुम्ही लास्टपर्यंत पहा, तुमच्या खूप फायद्याचा पण आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल अशी मी अपेक्षा करते. तर चला तर मग आता आपण आता आपण पेटीकोट वगैरे हे करून घेऊया आणि साडी कशी करायची तुम्हाला दाखवते. तर आता इथं मी पेटीकोट वगैरे वेअर केलेला आहे. तर आता ही साडी जी आहे आपण जशी घालतो आपण सहावारी तशीच घालायची आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते, पहिल्यांदा ही खोचून घ्यायची आहे, अशी छानपैकी अशी खोचून घ्यायची आहे, पूर्ण अशी गोल खोचून घ्यायची आहे साडी.
तर इथं घेतल्यावर ते आपण मिऱ्या जशा घालतो तशाच मिऱ्याही घालायच्या आहेत आपल्याला. तर हे आहे हा जो पल्लू आहे तसंच पल्लू म्हणजे हा जो पदर आहे तो असाच घ्यायचा आहे पुढे. हा घेऊन फक्त असा ठेवायचा आहे आपल्याला, लगेच वर नाही करायचं आहे. तर हे असं घेऊन आपल्याला असं घ्यायचं आहे आणि पहिल्यांदा आपल्याला मिऱ्या हा घालून घ्यायच्या आहे. आणि मिऱ्यांच्या प्लेट्स ज्या आहेत त्या प्लेट्स जरा मोठ्या मोठ्या घ्यायच्या आहेत, छोट्या नाही घ्यायच्या, जेणेकरून आपण जसा घागरा घालतो तशा त्याच्या आल्या पाहिजे. त्याच्यासाठी आता हे पाहू शकता तुम्ही, आता ह्या ज्या प्लेट्स आहे ते मी घालून घेतलेल्या आहे. तर इथं जसं आपण साडीला खोचतो तसं खोचून घ्यायचं आहे. आणि ह्या ज्या मिऱ्या आहेत हे पाहू शकता, ह्या ज्या मिऱ्या आहेत ह्या आता ह्या ज्या मिऱ्या आहेत ह्या फक्त आपल्याला अशा खोचून घ्यायच्या, तिथे ह्या अशा खोचून घ्यायच्या आहे, ह्या अशा खोचून घ्यायच्या आहेत, पाहू शकता तुम्ही, ह्या अशा खोचायच्या आहेत. आणि ह्या ज्या मिऱ्या आहेत आपल्याला एक एक साईडला करून घ्यायच्या आहे, थोडीशी पांग म्हणजे अशी थोडी साईड साईडला सरकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या जे मिऱ्या ज्या आहेत ते पुढे आपल्याला असं सहा साडी अशी पार्टीवर वाटली पाहिजे. तर पाहू शकता तुम्ही ह्या ज्या मिऱ्या आहेत एक एक पूर्ण प्लेट्स अशा पाडून घ्यायच्या आहेत, ह्या अशा सरकून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही किती छान असं म्हणजे वाटत नाहीये की असं म्हणजे सहावारी घेतलेले घातलेले आहे. तर हा जो आहे आता हा जो पदर आहे हा पदर, तर हा पदर आपल्याला असा नाही घ्यायचा आहे, आपण तर अशी साडी कायमच घालतो, तर ही सगळ्यांनाच येते साडी घालता. तो हा जो आहे हा पाहू शकता, हा आता हा पदर हा जो आहे हा पदरचे हे जे दोन टोक आहेत, हे जे दोन टोक आहेत ते आपल्याला असे पाठीमागून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता, असे पाठीमागून घ्यायचे आहेत. पाठीमागून घेऊन हाताच्या या हाताच्या आणि ह्या हाताच्या हे खालून घ्यायचे आहेत, म्हणजे हे असे घ्यायचे आहेत इकडनं, पाहू शकता तुम्ही, हे असं घ्यायचं आहे. आणि हे असे हे दोन टोक आपल्याला हे असे इथे पिन लावून टक करायचे आहेत.
हे असे पाहू शकता, असे टक करायचे आहेत. तर हे पाहू शकता तुम्ही इथे पाठीमागं आपल्याला टक्स करून घ्यायचं आहे याचं. आणि पाहू शकता बॉर्डरसुद्धा खूप छान बसते आपली. आणि हा जो इथला भाग आहे तो आपल्याला पूर्ण असा ह्या याच्यामध्ये असं साईडला करून घ्यायचा आहे, असं कडनं पण आणि ह्या दोन्ही साईडने, जेणेकरून आपला जो हा काट आहे हा काट आपल्याला इथं दिसला पाहिजे. आणि तुम्ही इथे असं असं यूज हे लावून असं इथं तुम्ही पिन पण लावू शकता किंवा मग बेल्ट पण यूज करू शकता तुम्ही. तर मी हा माझ्याकडे बेल्ट आहे, हा बेल्ट आहे माझ्याकडे, तर तुम्ही असा बेल्ट लावून सुद्धा हे करू शकता. ही अशी ह्या आपल्याला मी ही जी काट आहे काटावर काट ठेवायची आहे अशी पूर्ण अशी. तर तुम्ही पाहू शकता खूप छान अशी बसते आणि एकदम सिंपल आहे, घालायला खूप असं अवघड नाही आहे. तर इथं तुम्हाला जर असं हे वाटत असेल ना तर थोडंसं काट जो आहे हा वरती घ्यायचा आहे. टाईट जर वाटत असेल तर तुम्ही हा एकदम साधा सिंपलने एकदम छान वेअर करू शकता. आणि हा जो लुक आहे तो खूप छान वाटतो. तर हा हाता इथे माझं एक फुल येत आहे साडीचा, त्याच्यामुळे मी त्याला असं इकडं घातलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा असं हे करू शकता. तर पाहू शकता इकडे सुद्धा म्हणजे आपण जसा ड्रेस शिवतो साडीचा तसंच वाटतं आहे. इथे पण बॉर्डर आलेले आहे आणि ह्या साईडला पण बॉर्डर आहे. तर तुम्हाला जर इथे असे म्हणजे आवडत म्हणजे खूप असं खाली वाटत असेल तर तुम्ही इथं पिनही लावू शकता. मी तुम्हाला दाखवते आता पिन लावून कसा पिन लावायचा. हा तुम्ही आतून लावायचा आहे जेणेकरून आपलं म्हणजे दिसलं नाही पाहिजे, पिन हा दिसला नाही पाहिजे आपल्याला बाहेरून, बाहेरून नाही लावायचा पिन. तर छोटासा पिन लावायचा आहे जेणेकरून मोठा नाही वाटणार. तर आता हे पाहू शकता तुम्ही, पाहू शकता तुम्ही किती छान अशी साडी वाटत आहे आणि लुक पण खूप छान देत आहे. आणि वाटत नाही की म्हणजे म्हणजे रेडीमेड अशी म्हणजे घागरा टाईप साडी वाटते. तर खूप असं मस्त असे इथं पाहू शकता तुम्ही पाठीमागे भारी वाटते. आणि तुम्ही याच्यावरती कोणताही ब्लाऊज वेअर करू शकता, म्हणजे तुमचे पार्टीवेअर साडी जो असेल तो. तर तर मी तुम्हाला आता मी दाखवते पूर्ण असं. तर कसं वाटलं तुम्हाला माझे स ही म्हणजे ट्रिक कशी वाटली तर मला कमेंट्स करून नक्की सांगा.
तर तुम्ही पाहू शकता, तर असं आहे, पाहू शकता कसं वाटतं तुम्हाला. तर एकदम परफेक्ट असं हे आहे कॉम्बिनेशन आणि खूप छानही वाटतं असं पार्टीवर. म्हणजे तुम्हाला कुठे पार्टीला किंवा लग्नाला वगैरे जायचं असेल तरी पण असं म्हणजे हे करून जाऊ शकता तुम्ही. तुम्ही इथं बेल्ट यूज करा किंवा दुसरं तुमच्याकडे कमरपट्टा वगैरे असेल ते करा. तर मला तर असं म्हणजे कसं बेल्ट असेल तर एकदम साडी हलत नाही, कमरपट्ट्यानेच म्हणजे हे जे आहे आपलं ते थोडं हलू शकतं. मग तुम्हाला इथं पण पिन लावावं लागेल, इथं एक पिन लावावं लागेल, कारण का मग इथे मध्ये असं हा जो बेल्ट आहे तो स्ट्रेचेबल आहे, त्याच्यामुळं हा बेल्ट एकदम परफेक्ट बसतो, म्हणून मी बेल्ट यूज केलेला आहे. तुम्ही पाहू शकता. आणि असं आहे एक आपण साधे सिंपल ज्वेलरी यूज करू शकतो, तुमच्याकडे जे असेल ते. हे घातलेलं आहे, कानातलं घातलेलं आहे मी आणि नाकातलं आहे माझ्याकडं, ते मी साधा सिंपल असा लुक केलेला आहे. तर आता तुमची हेअरस्टाईल जशी असेल तुम्ही तशी करू शकता. तर आता मी एकदम साधी सिंपल हेअरस्टाईल माझी दाखवते तुम्हाला, कारण का मला अशा साड्यांवरती तुमचे जर ब्लाऊजचे गळे वगैरे मोठे असेल तर तुम्ही तशी हेअरस्टाईल करू शकता. तर मला तर शक्यतो असं म्हणजे पार्टी वेअरला वरतीच केस आवडतात, त्याच्यामुळं मी हेच असंच वापरते. तर हे मी असं घेतलेलं आहे फक्त, आणि हे ज्या साईडचं आहे या साईडचं मी असं हे करणार आहे. साईडचे थोडेसे केस काढून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला ते छान वाटेल. पहिल्यांदा केस असे काढून घ्यायचे आहे तुम्हाला जेवढे हवेत तेवढे. हा जो केस आहे हा मी काढून घेतलेला आहे. तुम्हाला जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही हेअरस्टाईल करा, मी फक्त माझे दाखवत आहे. तर तुम्हाला आवडले तर नक्की फॉलो करा, नाही आवडले तर तो तुम्ही तुम्हाला आवडते ती करू शकता. तर असं आहे. तर मी फक्त तुम्हाला दाखवत आहे. तर मी असं घेऊन फक्त मी वरती पिन लावणार आहे, असं पिन लावणार आहे. मला ही माझी फेवरेट आहे हेअरस्टाईल, मला खूप आवडते, जेणेकरून आपल्याला गरमीचं वगैरे पण म्हणजे असं जास्त त्रास नाही होत. आणि हे जे आहे तुम्ही पाहू शकता, खूप छान असं वाटतं असं म्हणजे लुक केला तर. तर पाहू शकता, त्या मेकअप वगैरे नाही करून दाखवणार, फक्त हेअरस्टाईल दाखवलेली आहे. तर हा जर पदर सारखा असा हे होत असेल तर तुम्ही हा इकडं घेऊन असा तर इथे बारीक पिन लावू पण शकता, ह्या साईडला ते पिन लावू शकता आणि इकडं पण खेचून इथंही पिन लावू शकता. पण ह्या बॉर्डरलाच पिन आले आला पाहिजे आपला असा, जेणेकरून आपली ही जी बॉर्डर आहे ती दिसली पाहिजे. कारण का माझी साडी सिल्क आहे त्याच्यामुळे ती जमा होते. तर तुमची जर दुसरी असेल तर तुम्ही तुमची नाही होणार ती, तर माझी सिल्क आहे त्याच्यामुळे ती होते. तर हा बेल्ट जरी नाही दिसला तरी ह्या फक्त बॉर्डरची साडी घाला, कारण का बॉर्डरच्या साडीमुळेच लुक येतो. तर तुमच्याकडे वरती कसं छोटं मोठं काय डायमंडचं गळ्यातलं असेल तो तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला जे याच्याऐवजी दुसरं भेटलं तर ते यूज करू शकता तुम्ही. तर तुम्हाला कसं वाटलं माझा लुक मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर मी शक्यतो हे असंच हे करत आहे, कारण का मला असंच आवडते हेअरस्टाईल. म्हणजे हेअरस्टाईलसुद्धा माझी हीच असते, मला हीच आवडते आणि साधी सिम्पल अशी. तर ते त्या कशी वाटली तुम्हाला माझी हेअरस्टाईल मला नक्की कमेंट्स करून सांगा. मला माझा लुक कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि माझ्या लाईकला नवीन जर कोणी असेल व्हिडिओ माझ्या चॅनलला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर हा जो आहे तुम्हाला सांगितलं माझ्या साडीला इथे फुल आहे, त्याच्यामुळे ते सारखं असं म्हणजे ओपन होतं आहे. तर तुम्हाला मी सांगितलं तसं तुम्ही इथं पिनही लावू शकता. आता माझी सिल्क साडी आहे त्याच्यामुळे ती जमा होती आहे इथे, नाहीतर तुमची जर दुसरी साडी असेल त्याच्यामध्ये कॉटनमध्ये तर खूप छान बसेल ती साडी, पण मला ही साडी खूप आवडते त्याच्यामुळे खूप छान आहे. आणि लुक खूप लुक खूप छान येतो आणि लुक मस्त वाटतो. तर तुम्हाला माझी हेअरस्टाईल आणि हे कसं वाटतं मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनेलला नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.